बाप रे बाप, किती लवकर लवकर दिवस जातात. बघा ना, बघता बघता श्रावण महिना लागला आणि दुसरा सोमवार पण येऊन गेला. श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज म्हटलं व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला शुभेच्छा देऊन द्यावा. काकू, काका, माझे भाऊ, माझे मित्र मैत्रिणी, जे काही कोणी लहान मोठे सगळे जे पण व्हिडिओ बघत आहेत त्यांना खूप खूप श्रावण सोमवारच्या शुभेच्छा. तर बघा आता पुढले व्हिडिओ. यांना ना आज शेणही नाही सांगितले, गेले तिकडे शेण वगैरे फेकायला. तर आणतात की नाही तर माहीत नाही, सांगितल्याशिवाय तर काही कामं करतच नाही. असे नाही म्हणत की आज सोमवार आहे तर थोडासा शेण नेऊन घेईन, शांता सारवण वगैरे करेल, असं नाही, असं लक्षात राहतच नाही यांच्या.
अरे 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 अरे.
अहो सांभाळून बापा, कसे चालता तुम्ही?
का शांता, नुसतं पाणी पाणी करून ठेवली इथं.
अहो तर पोचा लावत आहे ना मी.
एवढा पाणी ठेवावं लागते का फरचीवर? हं? आत्ता पडलो असतो.
अहो कुठं आटबीट लागला का तुम्हाला?
नाही लागला बिगला नाही.
का आजी बाबा तुम्ही असेच करता नेहमी. हं, मी पुसत राहिली की येता टमनेरी.
आता का माझी मान हालत होती का तू फरची पुसून राहिली म्हणून? आणि असं पाणी नको ठेवत जाऊ. हं? एखाद दिवस मोडशील माझे हातपाय.
अहो तर पाहून चालावा ना, हं? समोर का आहे, पाणी आहे का का आहे, बघून चालता नाही येत का तुम्हाला बरोबर? तुमचं लक्ष कोणाकडे राहते तर का माहीत?
लक्ष बरोबर राहते माझ्या, तूच इथं बरोबर पुसत नाही, पाणी ठेवते मग माणसाचा पाय घसरेल नाही तर का? आणि रोज रोज का फरचीच पुसते का?
रोज रोज म्हणजे आज सोमवार नाही आहे का? हं? उपास बिपास राहते मग पुसू नको का?
अरे हो, आज सोमवार आहे.
आणले का मग शेण आणले थोडासा?
नाही ना, तू काही सांगितली नाही तर नाही आणलं.
तुम्हाला ना सांगावंच लागते नेहमी, हं? थोडासा शेण आणाल म्हणून. माहीत आहे ना ते मागची छपरी चुलीची जागा वगैरे सारवा लागते म्हणून.
बाई तुला म्हणतच होतो मी तिकडे पण फरची लावून घे म्हणून, तर तू ऐकत नाही.
नाही नाही, शेणाचा थोडासा सारवणासाठी पाहिजे बाबा.
शांता, मी येतो थोडासा वावराकडून.
आता सकाळी सकाळीच चालले का? जेवण बिवण करून गेले असते.
अरे आता तुझ्या स्वयंपाकाला ठिकाण नाही आहे. हा आता येतो ना थोडासा फेरी टाकून. हे खांडी बिंडी फोडून टाकतात बापा. आता पाणी काही येऊन नाही राहिलं तर लोक बडे चालू आहेत. हं? पाय पाय करतात आणि खांडीच फोडून टाकतात. बघतच राहावं लागते. कसा फेरी टाकत राहिला थोडासा तर माहीत होते मग लोकांना, नाही शांताराम भाऊ येते बा वावरामध्ये.
हो तर वावरामध्ये चालले तर मी काय म्हणते ते धोत्र्याचा पाहाल ना झाड वगैरे, हं? रस्त्यात वगैरे राहते ना.
काहून तर धोत्र्याच्या झाडाचा का करायचं?
हो त्याच्या एखादा फूल असेल तर फूल आणाल, नाही तर फळ असेल तर फळ आणाल.
असं का, धोत्र्याचा फुल पाहिजे का?
हो फूल म्हणा किंवा फळ म्हणा, काही पण चालते.
अन कशासाठी पाहिजे?
आज शिवलिंगची पूजा करावी लागते ना, तर पाहिजे चढवायसाठी.
असं असं, ठीक आहे, पाहतो भेटेल तर आणि.
आणि बेलपत्र आणाल का?
अरे त्या रमेशच्याच तर घरी आहे ना बेलपत्र.
हो आहे वगैरे.
मग तिकडे वावरात जावा तर तिकडे झाडं बिडं आहेत नाही बेलपत्राची. आता धोत्र्याच्याच तर कुठं आहे तर पाहावं लागेल बापा.
हो रस्त्यात वगैरे कुठेही राहते धोत्र्याचं झाड, माहीत आहे की नाही आहे तुम्हाला? हं?
हो माहीत आहे ना, माहीत आहे. असा पोंग्यासारखा फुल राहते आणि फळं ते काटे काटेसारखे राहतात. तोच ना?
हो हो, तोच तोच. हां, तर तो आणून घ्याल तुम्ही, मी बेलपत्र आणून घेईल कुंत्याच्या घरी जाऊन. आज ना एकदम मन माझा असा प्रफुल्लित वाटून राहिला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
बापा, आई नाही आहे, कावेरी नाही आहे घरी. कुठं गेल्या ह्या दोघीच्या दोघी? आत्ताच आईचा आवाज येत होता, कुठं गेली बापा? बापा, कावेरी कुठं गेली होती? इकडे तिकडे बघून राहिलो, सांगून जाता येत नाही का कुठे जाते तर?
असं म्हणजे मी कुठं गेली तर सांगून जायचं. हां, आणि तुम्ही तुम्ही तर एकही काही सांगत नाही ना.
मी का नाही सांगत हं?
अहो, कुठं नाही गेली होती मी, पांडूला शाळेत नेऊन दिली. तो शाळेत जात नव्हता, मी नाही जात मी नाही जात करत होता, तर नेऊन दिली.
आणि आई घरी नाही आहे ना?
आत्या तर घरीच होत्या ना मी गेली तर. आणि मस्त हुशार आहात तुम्ही. हां,
काय झालं, का केलं मी, कशाचा उशीर आहो?
मला सांगा, काल बिल भरले तर कुठले पैसे आणले तुम्ही सांगा का? हं? काल विचारली तर मग सांगतो म्हणाले आणि सांगितलं नाही.
हिला माहीत झाला वाटते. अरे सांगतो म्हटलं तर मग डोक्यातूनच निघून गेला.
बरा झाला गेली तर वणीवर, हं? तुम्हाला बिल भरायसाठी पैसे भेटले. आता त्या पांडूला नेऊन दिली तर ते सांगायला बसले 2000 रुपये दिलो म्हणतात. हं? महेश जवळ सांगितलं का म्हणतात. तर मी तर थोड्या वेळ चुपच राहिली. मग म्हटली हां, काल हे बिल भरले तर तेच पैसे असतील. आता का सांगू म्हटली, ठीक आहे म्हटली, मिळाले म्हणून सांगितली. सांगायला तर पाहिजेत होता की नाही अमुकानं पैसे दिला म्हणून.
अरे म्हटलं ना लक्षात नाही राहिला, सांगतो म्हटलं तर मग तेव्हाच सांगणार होतो, पण तू दिसली गरम. हं? आईसोबत तुझा का झाला होता तर आई दिसली गरम आणि तूही, म्हणून मी काही सांगितलं नाही तुला.
का काहीच तर नाही झाला होता ना हां आत्यासोबत? काही सांगितलं का तुम्हाला आत्यांनी?
नाही नाही, काही नाही सांगितलं ना. पण आई नाराज नाराज दिसून राहिली, काही बोलली का तू तिला?
बस तुम्हाला तर ना तसंच वाटते की मी आत्याला बोलत राहते म्हणून. एवढी खराब आहो का मी? हो, आईचे पैसे आणून दिला शांता वहिनीने, आणि तुम्ही पण तर गेले होते ना त्यांच्या वावरामध्ये, तुमचे पैसे नाही दिले का?
दिला ना, माझेही पैसे दिला.
वा रे वा, मस्त काम आहे तुमच्या हं? तुमच्याजवळ पैसे असून माझे पैसे खर्च केले. हं? द्या ते पैसे माझे.
का कावेरी, माझ्याजवळ कुठले पैसे आहेत? ते शांताराम भाऊच्या घरचे पैसे आणलो तर किराणा दुकानाची उधारी होती, ते नेऊन दिलो ना. आणि कावेरी, ते 2,000 रुपये काऊन दिला त्यांनी?
अहो, आता खर्च पाण्यासाठी म्हणून दिला 2-2 हजार रुपये. हिशोब वगैरे काही झाला नाही, उद्या परवा देणार आहेत.
असं का? मी म्हणलं मी कशाला विचारू बापा, तू विचारत बसशील.
असा पैसे घ्यायचा समजला फक्त नाही का तुम्हाला?
अरे बापा, आता खर्च केलो तर देईन ना, तर देईन, ठीक आहे देतो. हं? आता हजारच रुपये आहेत माझ्याजवळ, 1000 रुपये देतो, नंतर देईन 1000 रुपये.
राहू द्या राहू द्या, मोठे देतो म्हणतात.
हे गंगा कुठं गेली होती बाबा? अ गंगू, अ गंगा, कुठं गेली होती तर गंगू? बाई दुकानात गेली होती, सुपारी नव्हती तर सुपारी आणायसाठी. काहून तर गंगा येतच नाही ना घरी तर? आता बाई घरीच नाही तर राहत ना, घरी राहिली तर येते माणूस. हो बाबा, आता तू तर वनी बिनीवर जाते. हां, जावं लागते बाई गरीब माणसाला. हो, गरीबची ना अमीरची नाही, आता बनला तर करते माणूस हं? माझ्याने बनतच नाही तर का करू मी? हातपाय सुखी राहिले तर माणूस कोणतेही कामं करते. गंगा महिन्याचे पैसे उचलायला गेली नव्हती का? झाले ना बाई, महिन्याचे पैसे उचलून झाले ना पोटातही गेले. इकडे आले महिन्याचे पैसे का सोबतच उचलतो. हे आहे ना माझी सून, हं? पाहतच राहते, मेसेज गिसेज येतात मोबाईलवर, पैसे आले म्हणते ना माझ्या पोराच्या मागे लावते. हा काम आहे तर तो काम आहे, ह्या कामासाठी पैसे पाहिजेत त्या कामासाठी पैसे पाहिजेत. मग द्यावा लागते बाबा, 100-200 रुपये ठेवतो, बाकीचे देतो. तुम्ही उचलले का तर? हो, काल गेलो होतो रमेशसोबत, 4 महिन्याचे पैसे काही उचलले नव्हते मी, तिथंच होते. तुमच्या चांगला आहे बाबा, हां, पैसे उचलायला जाता, सगळे पैसे तुमच्याजवळच राहत असतील. हो बाई झालीस का गंगा? हं? पैसे इकडे आले का कामही खूप राहतात ना, ह्या कामात पैसे लागतात, त्या कामात पैसे लागतात. तुझी जशी गत आहे तशीच आहे माझी पण गत. आता पोरालाही काम नावा, माझ्या तब्येती पाण्याला पैसे लागतात. हं? महिन्याचे 1000 रुपये माझ्या औषधी पाण्यालाच लागतात. नाही ठेवत मी, नाही ठेवत, लागले केले तर मग देते ना माझ्या पोरगा. आता काल पैसे उचलायला गेले तर त्या पिंकीला पाठवलं ना पैसे. हो, आता का पैसे आपल्याजवळ ठेवून नाही का करायचं आहे नाही का? चला बापा, मी का नाही घरी सांगितले नाही काही नाही, आणि दुकानात गेली, कुठं गेली कुठं गेली म्हणतील. बापा तुला मोठा भेव. मग येतो ना दुपारी, येतो मग बसायला. हो हो, ये ये. बापा, हे आई कुठं गेली? अहो पिंकीचे बाबा, पिंकीचे बाबा.
काय झालं कुंता, कशाला आवाज देते?
अहो तुम्हाला का सांगितले लक्षात राहत नाही तुमच्या.
का सांगितली तर?
अहो ते बेलपत्ती तोडून द्या म्हटली ना, हं? उंचावर आहे तर हात पुरत नाही ना काही नाही.
आता तोडून देऊ का? पूजा करून राहिली का?
आता नाही तर का, आता झाला ना, आता पूजा करते ना मी.
हो हो, तोडून देतो तोडून देतो.
जास्त आणाल तोडून, कोणी पण येतात मागायला.
हो आणतो आणतो.
ताई बेलपत्तीसाठी आली वाटते. काहून ताई सोनूला नाही पाठवली ना? हो कुंता, सोनू घरी आहे नाही म्हणून आली बाबा मी. आहे का तोडली बेलपत्ती? आताच गेले ताई तोडायसाठी, त्यांना किती वेळची म्हणत आहो मी बेलपत्ती तोडून आणा, बेलपत्ती तोडून आणा म्हणून, तर हो म्हणाले आणि तिकडे मस्त बसले होते गोष्ट सांगत. पूजा व्हायचीच आहे का कुंता तुझी? हो ताई व्हायचीच आहे, आता करते म्हटली तर बेलपत्ती नाही दिसली, तर अजून आली इकडे त्यांना सांगायला.
कोणता पूजा झाली का येशील घरी? कशासाठी ताई? अरे भजनं वगैरे म्हणून म्हटले मस्त. हो, माझी इच्छा होती भजनं बिजनं म्हणायची. कसा आज आपण घरीच आहो तर म्हटलं ह्या सोमवारी मस्त भजनं वगैरे म्हणू. मागच्या सोमवारी तर वावरात जावं लागलं होतं. हो, तर म्हणूनच मी आली बेलपत्तीसाठी, म्हटली सांगून पण देते. ताई कोणाकोणाला सांगितली तर? सांगितली इंदूला तर फोन करूनच सांगितली आणि आता ललिताला सांगितली येता येता. असं का, ठीक आहे ना, येईन मग मी पण. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जय भोलेनाथ. माझी पूजा होऊन गेली, पण ह्या यायच्याच आहेत बाबा. याल म्हटले भजन करू म्हटली तर. ताईची पूजा सुरू आहे वाटते. झाली का ताई पूजा? हो ना ललिता, आताच झाली पूजा. मी म्हटलं भजन वगैरे म्हणू तर एकही कोणी यायचेच आहेत. मला तर वाटलं भजन वगैरे सुरू झाले असतील म्हटले मी. कुठं बापा ललिता, कोणीच नाही आले. आवाज काऊन नाही दिली तर तू? त्या इंदूला सांगितली होती ना मी यासाठी. आता मलाच उशीर झाला तर मी म्हटले सगळे गेले असतील, कशाला कोणाला आवाज देऊ, म्हणून मी घाईघाईने आली. नाही नाही, याचच आहेत. ताई तुम्ही कशी पूजा करता? बापा तुम्ही कशी पूजा करता म्हणजे तू इथं करते ना? हो करते, पण कशी सगळ्यांची वेगवेगळी राहते नाही का पूजा करायची पद्धत, म्हणून विचारली. तू इथं ते धोत्र्याच्या फूल वगैरेही ठेवली, आमच्या इथं तर आणलंच नाही बापा. श्रावण सोमवारच्या दिवशी ठेवावा पूजेमध्ये. हो तर म्हणूनच विचारली मी कशी कशी पूजा करते म्हणून. मग पुढल्या सोमवारी मी पण तशीच करीन. बघ, एक तांब्याचा बर्तन घ्यायचा आधी, तिथं हे शंकराची पिंडी ठेवायची आणि कच्चा दूध टाकायच्या पिंडीवर, पाणी टाकायचं आणि धुवून काढायचा. ताई पहिले पाणी टाकायचं की दूध? अरे बापा तुला तर एक एक सांगावं लागेल. पहिले पाणी टाकायचं ना, धुवून काढायचा पिंडीला आणि मग नंतर दूध वगैरे टाकायचा. कच्चा दूध राहिला ना तर बरा होते गाईचा तो पण. आता तुमच्याच तर घरचा नेते ना. आता तू नेते नाही सांगते मी. दूध म्हणजे दूध असं राहते. मग त्याच्यानंतर बेलपत्र ठेवायचा, असा चिकन भाग जो आहे ना तो त्या पिंडीच्या वरती ठेवायचा. पांढरे फुलं, चंद्राची टिकली लावायची, कापूर, अगरबत्ती. चला बापा आपण जशी साधी पूजा करतो तसेच. अजून ललिता आज खिचडी बिचडी बनवली का का? नाही नाही ताई, आता आज घरीच आहे तर कशाला खिचडी, आज काहीच नाही खात मी. हो बापा मी नाही बनवली, घरी आहे ना आज, आज म्हटलं काहीच नाही खायचं. ताई मी का म्हणतो आता ह्या यायच्याच आहेत ना कोणी, तर आपणच सुरू केला असता भजन ना, जमते ना तसं आपण. सुरुवात करू तोपर्यंत आपण नाही का? हो हो बरं झालं आता तुम्ही आल्या तर आता भजनला सुरुवातच करणार होतो आम्ही. हो बापा उशीरच झाला. बोलो भोलेनाथ की जय. हां म्हणा शांतताई भजन म्हणा. इंदू तूच तर म्हटली असती पहिले. म्हणते ना ताई, म्हणते नंतर, आताच आली मी. थोडासे 5 मिनिट बसू द्या, तोपर्यंत तुम्ही सुरुवात करा. ठीक आहे बापा म्हणते.
श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, जपाला बसले, डमरू डम डम वाजले. जपाला बसले, डमरू डम डम वाजले. पहिल्या सोमवारी बेलबाई तीन पानाचा, पहिल्या सोमवारी बेलबाई तीन पानाचा, तीन पानाचा माझ्या शंभूला वाहायचा, तीन पानाचा माझ्या शंभूला वाहायचा. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, जपाला बसले, डमरू डम डम वाजले. जप.